नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीपासून वड्या तयार करणार आहोत. मी इथं पाव किलो कोबी घेतलेला आहे. हा कोबी आपण कट करून घेऊया. आपला कोबी कट करून झाला की मी इथं एक बॉक्स खिसणी घेणार आहे आणि मोठ्या होलनी मी हे खिसून घेणार आहे. मोठ्या खिसणीने आपण कोबी खिसून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असा आपला किस पडलेला आहे. मी अशाच पद्धतीने सर्व कोबी खिसून घेणार आहे. आपला कोबी खिसून झाला की तो आपण चाळणीत काढून घेऊया. चाळणीत काढल्यानंतर मी तो स्वच्छ करून घेतलेला आहे आणि पाणी नितळण्यासाठी मी आता तो बाजूला ठेवणार आहे. आता एक मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये आपण एक इंच आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. आपण हे मिक्सरला टाकून पाणी न घालता आपण हे वाटून घेणार आहोत. आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता एका प्लेटला मी तेल लावून घेणार आहे, ज्याच्यात आपण वड्या थापून घेणार आहोत. व्यवस्थित असं कडेने देखील मी तेल लावून घेणार आहे. आपले तेल लावून झाले की आपण ते ता प्लेट बाजूला ठेवूया आणि एक छोटी परात घेऊन त्याच्यामध्ये मी खिसलेला कोबी घेणार आहे, भरपूर सारी कोथिंबीर, तयार केलेलं वाटण, दोन चमचे पांढरे तीळ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. आपण हिरवी मिरची टाकली आहे त्यासाठी मी इथं लाल तिखट टाकणार नाहीये. आणि आपण पाव किलो कोबी घेतलेला होता त्यासाठी मी एक वाटी न घेता मी अर्धी वाटी सर्व पिठे घेणार आहोत. आपण भाजणीच्या पिठापासून या वड्या तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे गव्हाचं पीठ टाकून आपण हे सर्व आता कोबीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. मी पाणी न टाकता हे मळून घेणार आहे. हाताने कोबी आणि पीठ असे दाबून दाबून मी हे मळून घेणार आहे. आपण मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे कोबी पुन्हा पाणी रिलीज करेल आणि त्याच्यामध्येच आपण हे पीठ मळून घेऊया.
पीठ मळायला थोडा वेळ लागेल, पण आपण हे पाणी न टाकताच मळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे, ह्याचा गोळा होणार नाही. आता आपण हे ज्या ताटाला आपण तेल लावलेलं होतं त्याच्यामध्ये मी थोडे पांढरे तीळ टाकून घेते आणि त्याच्यावर हे कोबीचं मिश्रण थापून घेणार आहे. व्यवस्थित अशा कडा आपण दाबून हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आणि एकसारखं थापलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या वड्या देखील एकसारख्या होतील. थापून झाल्यानंतर मी त्याच्यावर पांढरे तीळ टाकून घेणार आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यातलं पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवून आपण ही प्लेट ठेवून एक वीस ते पंचवीस मिनटं हे वाफवून घेणार आहोत. पंचवीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं कोबीच्या वड्याचं मिश्रण शिजलं गेलेलं आहे, सुरीला बिलकुल चिटकत नाही आहे. आता आपण ते दहा ते पंधरा मिनटं थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. आपले मिश्रण थंड झालेलं आहे. मी आता सुरीच्या मदतीने त्याच्या वड्या पाडून घेते. चौकोनी अशा आपण वड्या पाडून घेणार आहोत. वड्या पाडून झाल्यानंतर कडेचे किनार आपण मोकळी करून घेऊया किंवा काठ आपण मोकळे करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान अशा आपल्या कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. मी सर्व वड्या काढून घेते आणि आता कढईमध्ये तेल गरम झाले की आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत किंवा डीप फ्राय करून घेणार आहोत. एक पाच मिनटं आपण हे हलवायचं नाही आहे. थोडे बुडबुडे त्याचे कमी झाले की आपण ह्या वड्या पलटी मारून घेऊया आणि खरपूस अशा आपण ह्या तळ्या वड्या तळून घेणार आहोत. आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. मी दुसरी बॅच तळायला टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशा आपल्या वड्या तळल्या गेलेल्या आहेत, एकदम गोल्डन कलरवर आणि त्याला लेअर देखील सुटलेले आहेत. मी तुम्हाला त्याचा आवाज दाखवते. एकदम क्रंची आणि एकदम कुरकुरीत अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. खायलासुद्धा खूप सुंदर लागतात ह्या कोबीच्या वड्या. तुम्ही एकदा नक्की करून पहा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते किती सुंदर असे झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्या कोबीच्या वड्या तयार.